ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. पै गुळाची गोडी नोहे बांधया सांगडी, तैशी गुण इंद्रिये पुढी नाही तेत. ज्याप्रमाणे गुळाची गोडी ढेपेच्या बांध्यासारखी होत नाही, त्याप्रमाणे ज्या ज्ञेयाच्या ठिकाणी गुण इंद्रिये ही वास्तविक नाहीत. आगा क्षीराची दशे घृतक्षीराकारे असे, परीक्षीरची नोहे जैसे कपी ध्वजा. हे अर्जुना, ज्याप्रमाणे दुधाच्या अवस्थेत तूप हे दुधाकार असते, पण ते दूधच नव्हे, तैसे जे इये विकारी विकार नोहे अवधारी, पै आकारा नाम भोवरी एर सोने ते सोने. त्याप्रमाणे जे ज्ञेय या सर्व कार्यरूप पदार्थांच्या ठिकाणी असून कार्यरूप होत नाही, हे लक्षात ठेव. बुगडी हे नाव आकारालाच आहे, बाकी सोने ते सोनेच असते. या उघड मराठिया ते वेगळे पण धनंजया, जाण गुण इंद्रिया पासून या. अर्जुना, स्पष्ट मराठी भाषेत बोलायचे तर सत्वादी गुण व इंद्रिये यांच्यापासून ते ज्ञेय वेगळेपणानेच असते असे जाण. नामरूप संबंधू जाती क्रिया भेदू, हा आकाराशीच प्रवादू वस्तूशी नाही. नाम रूप संबंध जाती क्रिया हे सर्व आकाराविषयी बोलले जाते, ज्ञेय वस्तूविषयी नाही. ते गुण नव्हे कही गुणातया संबंधू नाही, परितयाच्या चिठाई आभासती. ज्ञेय परब्रह्माचा व सत्वादी गुणाचा मुळी संबंधच होत नसल्यामुळे ते गुणरूप कधी होत नाही. पण गुण हे त्याच्याच ठिकाणी भ्रांतीने भासतात. एतुलियासाठी सभ्रांताच्या पोटी ऐसे जया किरीटी जे हेची धरी. म्हणूनच अज्ञानाने भ्रांत झालेल्या जीवांना ज्ञेय परब्रह्म वस्तूच या सर्वांना धारण करते असे वाटते. तरी ते गा धरणे ऐसे अभ्राते जेवी आकाशे, का प्रतिवदन जैसे आरसेनी. ते त्याचे धारण करणे असे आहे, ज्याप्रमाणे आकाश अभ्रांना किंवा आरसा मुखाच्या प्रतिबिंबाला किंवा पाणी सूर्याच्या प्रतिबिंबाला किंवा सूर्य किरणरूप हाताच्या ठिकाणी मृगजळाला धारण करतो. ना तरी सूर्यप्रती मंडल जैसे निधरी सलिल, का रश्मी करी मृगजळ धरी जे जेवी. तैसे गा संबंधे विना यया सर्वा ते धरी निर्गुण, परिते वाया जाण मिथ्या दृष्टी. त्याप्रमाणे अर्जुना, ज्ञेय जे निर्गुण परब्रह्म ते सर्व कार्यरूप प्रपंचाला त्यांचा यत्किंचितही संबंध न होऊ देता धारण करते, पण ते धारण करणे खोटे असल्यामुळे व्यर्थ आहे. आणि या परी निर्गुणे गुणाते भोगणे रंका राज्य करणे स्वप्नी जैसे. आणि त्या ज्याप्रमाणे जागृतीत भिकारी असून स्वप्नात राज्य भोगावे, त्याप्रमाणे ज्ञेय असे निर्गुण परब्रह्म सत्वादी गुणाचा भोग घेत असते. म्हणून गुणाचा संगू अथवा गुणभोगू हा निर्गुणी लागू बोलो नये. म्हणून निर्गुण स्वरूपाच्या ठिकाणी गुणाचा संग किंवा गुणाचा भोग होतो असा संबंध लावून निर्गुण स्वरूपाविषयी बोलता येत नाही. श्लोक. बहिरंतश्च भूतानां चरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तद् विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. ज्ञानोबा तुकाराम. जे चराचर भूता माझी असे पंडू सुता नानावनी उष्णता अभेदे जैसी. हे अर्जुना, ज्याप्रमाणे अग्नीची उष्णता त्या अग्नीशी एकरूप होऊन राहते, तैसे अविनाश भावे जे सूक्ष्मदशे आगवे व्यापुनी असे ते जाणावे ज्ञेय येथ. त्याप्रमाणे सर्व सजीव निर्जीव प्राण्यामध्ये जे अविनाश भावाने म्हणजे कधीही नाश पावत नाही अशा भावाने स्थित आहे, जे सूक्ष्म रूपाने सर्व पदार्थांना व्यापून आहे, ते ते सांगितलेले ज्ञेय होय असे जाण. जे एक आतू बाहेरी, जे एक जवळ दुरी, जे एक वाचुनी परी दुजी नाही. जे एक सर्वांच्या आत बाहेर असून आत्मविचार करणाऱ्यांना जवळ व आत्मविचार न करणाऱ्यांना दूर आहे, ज्या एका वाचून दुसरी वस्तूच नाही किंवा जे केव्हाही काही एक बदल न होता अखंड एकसारखेच राहणारे आहे. क्षीरसागरीची गोडी माझी बहु थडिये थोडी, हे नाही तया परवडी पूर्ण जेगा. ज्याप्रमाणे दुग्ध समुद्राच्या दुधाची गोडी काठाशी थोडी व मध्ये फार अशी नसते, त्याप्रमाणे जे अखंड सर्वत्र परिपूर्ण आहे. स्वेदजादी प्रभृती वेगळाल्या भूती जयाची अनुश्रुती खोमने नाही. स्वेदज इत्यादी चारी वेगवेगळ्या प्राण्यांच्या ठिकाणी ज्याची व्याप्ती कमी जास्त नाही. पै श्रोते मुखटिळका घटसहस्रा अनेका माझी बिंबोनी चंद्रिका न भेदे जेवी. हे थोर थोर श्रोत्यामध्ये श्रेष्ठ असलेल्या अर्जुना, ज्याप्रमाणे हजारो घटातील पाण्यात चंद्रबिंब पडले तरी तो चंद्र निरनिराळा होत नाही. नाना लवण कणाची राशी क्षारता एकची जैसी का कोडी एकी उशी एकची गोडी. किंवा मिठाच्या खड्यांचा ढीग केला तरी सर्व खड्या ज्याप्रमाणे खारटपणा सारखाच असतो, किंवा उसाची एक मोळी केली तरी सर्व उसात गोडी एकसारखीच असते.
श्लोक. अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च. ज्ञानोबा तुकाराम. तैसे अनेकी भूतजाती जे आहे की व्याप्ती विश्वकार्या सुमती कारण जेगा. हे शुद्ध बुद्धी अर्जुना, त्याप्रमाणे जे अनेक भूतमात्रांच्या ठिकाणी एक अद्वैत रूपानेच व्यापून असून तेच जगद्रूप कार्याचे कारणही आहे. म्हणून ह्या भूताकारू जेथोनी ते चितया धारू कल्लोळा सागरू जियापरी. म्हणून ज्याप्रमाणे समुद्रापासून उत्पन्न झालेल्या तरंगाला समुद्र आधार असतो, त्याप्रमाणे ज्या ज्ञेयापासून हा भूताकार उत्पन्न झाला ते ज्ञेयच त्याला आधार आहे. बाल्यादी तिन्ही वयसी काया एकची जैसी तैसे आदी स्थिती ग्रासी अखंड जे. बाल्य, तारुण्य, वृद्धाप्य या वयाच्या अशा बदलत्या तीन अवस्था असल्या तरी त्या तिन्ही अवस्था ज्याप्रमाणे शरीर एकच असते त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती, लय या तिन्ही काळी जे ज्ञेय अखंड अविकारी एकरूप असते. सायं प्रातर्मध्यान होता जाता दिनमान जैसे का गगन पालटेना. दिनमान होत जात असताना प्रातः, माध्यान्ह व सायं असे तीन काळ होतात, तरी ज्याप्रमाणे या तिन्ही काळी आकाश न पालटता ते तसेच राहते. अघा सृष्टी वेळे प्रियोत्तमा जया नाव म्हणती ब्रह्मा व्याप्ती जे विष्णू नामा पात्र झाले. हे प्रियोत्तमा अर्जुना, सृष्टी उत्पत्ती काळी ज्याला ब्रह्मा व स्थिती काळी ज्याला विष्णू म्हणतात, तसेच प्रलय होऊन जेव्हा सर्व आकार मायेत नाहीसा होतो, मगाकारू हा हारपे तेव्हा रुद्र जे म्हणिपे तेही गुणत्रय जेव्हा लोपे तै जे शून्य. तेव्हा ज्याला रुद्र म्हणतात आणि नंतर त्रिगुणही नाहीसे झाल्यावर जे शून्यरूप आकाश म्हटले जाते. नभाचे शून्यत्व गिळून गुणत्रया ते नुरवून ते शून्य ते महाशून्य श्रुती वचन संमत. अशा रीतीने आकाशाचे शून्यत्व नाहीसे करून व तिन्ही गुणांना नाहीसे करून उरलेल्या शून्याला म्हणजे सत्तेला श्रुतीने महाशून्य म्हणजे महासत्ता म्हटले आहे. श्लोक. ज्योतिषामपि तज्ज्योतिस्तमसा परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितं. ज्ञानोबा तुकाराम. जे अग्नीचे दीपन जे चंद्राचे जीवन सूर्याचे नयन देखती जेणे. जे ज्ञेय अग्नीला प्रकाशमान करणारे आहे, जे चंद्राचा प्राण आहे, सूर्याचे डोळे देखील ज्याच्या योगाने पाहू शकतात. जयाचे उजिएडे तारांगण उबडे महातेज सुरवाडे राहटे जेने. ज्याच्या प्रकाशाने संपूर्ण नक्षत्र समुदाय प्रकाशित झाला आहे, ज्याच्या तेजाने प्रलयातील महातेज देखील सुखाने वावरते. जे आदीची आदी, जे वृद्धीची वृद्धी, बुद्धीची जे बुद्धी, जीवाचा जीव, जे सर्व कारणाचे कारण, जे वाढीची वाढ व बुद्धीतील ज्ञानप्रकाशाचाही प्रकाश असून जे सर्वस्वी जीवाचा आधार आहे. जे मनाचे मन, जे नेत्राचे नयन, कानाचे कान, वाचेची वाचा. जे मनाचे मन, नेत्राचे नेत्र, कानाचे कान व वाचेची वाचा आहे. जे प्राणाचा प्राण, जे गतीचे चरण, क्रियेचे कर्तेपण जयाचेनी. जे प्राणाचाही प्राण आहे व जे गतीचे पाय असून क्रियेचे कर्तेपण ज्याच्या योगाने आहे. आकारू जेने आकारे, विस्तारू जेने विस्तारे, संहारू जेने संहारे पंडुकुमरा. हे अर्जुना, ज्या योगाने आकार आकाराला येतो, विस्तार विस्ताराला जातो, ज्याच्या योगाने संहार देखील संहार करतो. जे मेदिनीची मेदिनी, जे पाणी पिऊनी असे पाणी, तेजा दिवे लावणी जेने तेजे. जो ज्ञेय वस्तू सर्व पदार्थ मात्राला आधार देणाऱ्या पृथ्वीचीही पृथ्वी आहे, म्हणजे पृथ्वीलाही आधार आहे. जे पाणी पिऊन म्हणजे पाण्याचे स्थूल भौतिक रूप नाहीसे करून पाण्याच्या शक्तिरूपाने आहे आणि ज्याच्या तेजाने सर्व तेजरूप दिव्यांची लावणी होते. जे वायूचा श्वासोच्छ्वासू, जे गगनाचा अवकाशू, हे असो आगवाची आभासू आभासे जेने. जे वायूचा श्वासोच्छवास असून आकाशाचे अवकाश आहे, अर्जुना हा विस्तार असो ज्याच्या योगानेच संपूर्ण आभास भासतो. किंबहुना पांडवा, जे आगवेची असे आगवा, जेत नाही रिगावा द्वैतभावाशी. अर्जुना, फार काय सांगू, संपूर्ण पदार्थामध्ये जे एकच संपूर्णपण आहे, जेथे त्या वाचून दुसऱ्या भावाचा प्रवेशच नाही. जे देखिलियाची सवे, दृश्यद्रष्टा हे आगवे, एक वाट कालवे सामरस्ये. ज्याचे दर्शन झाल्याबरोबर पाहणारा व पाहिले जाणारे संपूर्ण द्वैत एक वस्तुरूप अस्फुट अद्वैतात समरस मिळून जाते. मग तेची होय ज्ञान, ज्ञाता ज्ञेय हन, ज्ञाने गमिजे स्थान तेही तेची. मग ज्ञान, ज्ञाता, ज्ञेय व ज्ञानाने प्राप्त होणारे स्थान इत्यादी सर्व रूपाने तेच एक आहे असा अनुभव येतो. जैसे सरलिया लेख, आक होती एक, तैसे साध्य साधनादिक ऐक्याशी ये. ज्याप्रमाणे लिहिलेले भिन्न आकडे पुसून टाकले असता त्यांचा भिन्नपणा नाहीसा होऊन त्या सर्वांचे ऐक्य होते, त्याप्रमाणे ज्याच्या दर्शनाने साध्य साधनादिकांचे ऐक्य अनुभवाला येते. अर्जुना जिये ठाई न सरे द्वैताची वही, हे असो जे हृदयी सर्वांच्या असे. अर्जुना, ज्या ज्ञेय स्वरूपाच्या ठिकाणी द्वैतभाव वाहने मुळीच खपत नाही, हे असो जे सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात आहे. श्लोक. इति क्षेत्रं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्तं समासता मद्भक्ता एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते. ज्ञानोबा तुकाराम. एवं तुझ पुढा आदी क्षेत्र सुहाडा दाविले फाडोवाडा विवंचुनी. याप्रमाणे सुहृदा अर्जुना, तुझ्यासमोर प्रथम आम्ही विचाराने फोड करून क्षेत्राचे स्वरूप दाखविले. तैसेची क्षेत्रापाठी जैसे निदे कशी दिठी ते ज्ञानही किरीटी सांगितले. त्याचप्रमाणे क्षेत्रानंतर तू ज्या दृष्टीने ते ज्ञेय स्वरूप पाहू शकशील ती ज्ञानदृष्टी प्राप्त होण्याकरता आवश्यक असलेले ज्ञानही अर्जुना तुला सांगितले. अज्ञानाई कौतुके रूप केले निके जवायनी तुझी टेके पुरे म्हणे. त्याचप्रमाणे तृप्ती होऊन तू पुरे म्हणशील इतके अज्ञानदृष्टीचेही रूप चांगल्या रीतीने कौतुक म्हणून स्पष्ट केले. आणि आता हे रोकडे उपपत्तीचे निपवाडे निरूपिले उघडे ज्ञेय पैगा. आता विस्तृत उपपत्तीच्या द्वारा केवळ ज्ञेयाच्या स्वरूपाचेही स्पष्टपणे निरूपण केले आहे. हे आगवीच विवंचना बुद्धी भरोनी अर्जुना मत्सिद्धी भावना माझिया येती. हे संपूर्ण विचार बुद्धीमध्ये दृढ ठसवून व माझ्या प्राप्तीचा ध्यास ठेवून अर्जुना, माझे भक्त माझ्या स्वरूपाला प्राप्त होतात. देहादी परिग्रही संन्यासू करुनिया जीही जीव माझ्या ठाई वृत्तिकू केला. ज्यांनी आपल्याशी संबंध जोडलेल्या देहादिक सर्व पदार्थ मात्र परिवारांचा मनातून संबंध सोडून आपला जीव माझ्या ठिकाणी स्थिर केला. ते माते किरीटी हेची जाणून या शेवटी आपण पया साटो वाटी मीची होती. हे अर्जुना, ते मला अशाप्रमाणे जाणून शेवटी आपल्याला पण मला समर्पण करून त्या मोबदल्यात मीच होऊन राहतात. मीची होती परी हे मुख्य गा अवधारी सोपी सर्वापरी रचली आम्ही. मद्रूप होण्याचा हाच प्रकार मुख्य आहे असे जाण. कड्यावर चढण्याकरता जशा पायऱ्या कराव्या तशा कडा पायरी कीजे, निराळी माचू बांधिजे, अथावी सुईजे तरी जैसी. आकाशात वर जाण्याकरता जसा माचा बांधावा, अथांग पाण्यामध्ये जशी नाव सोडावी, त्याप्रमाणे आम्ही तो मद्रूप होण्याचा प्रकार सर्व रीतीने सोपा करून तुझपुढे मांडला आहे. एरवी अवघेची आत्मा, हे सांगो जरी वीरोत्तमा, परी तुझ्या मनोधर्मा मिळेल ना. नाहीतर सर्व आत्माच आहे असे जर सांगितले असते तर हे सर्वश्रेष्ठ अशा अर्जुना, ते तुझ्या मनाला पटले नसते. म्हणून एकची संचले चतुर्धा आम्ही केले, जे अदळपण देखिले तुझे प्रज्ञे. तुझी बुद्धी हे ग्रहण करण्यास असमर्थ आहे हे मी पाहिले, म्हणूनच जे एक अद्वैत स्वरूपाने भरले आहे तेच आम्ही तुला चार प्रकारचे करून सांगितले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.